श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253. येवला शहरातील प्रभाग क्रमांक 9 मधील सहस्रार्जुन मंगल कार्यालय येथे आज मतदान सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्या समर्थकांमध्ये मोठा राडा झाल्याची घटना घडली. स्थानिक निवडणुकीच्या माहोलात तणावाचे वातावरण आधीच जाणवत होते. एका क्षुल्लक कारणावरून दोन्ही बाजूतील समर्थकांमध्ये जोरदार वाद सुरू झाला. मिळालेल्या माहितीनुसार मतदान केंद्रात ये जा करण्यावरून उमेदवारांमध्ये आणि त्यांच्या समर्थकांमध्ये वाद निर्माण झाला. या वादाचे रूपांतर काही वेळातच ढकलाढकली आणि गोंधळात झाले. दोन्ही गटांनी एकमेकांवर बोटे दाखवत आरोप प्रत्यारोप सुरू केले आणि पाहता पाहता वातावरण तणावपूर्ण बनले. गोंधळ वाढतच पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून दोन्ही बाजूच्या समर्थकांना पांगवले. मतदान प्रक्रियेत कोणतीही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर मतदान केंद्राबाहेर RCP जवानांची अतिरिक्त फौज तयार करण्यात आली.